पपईची बाग मस्त आली. हा ते
आलं गाव साहित्य
गावाला गावाकडचं सामान पण भरपूर आणलंय काय काय. आणि आपल्यासोबतच एक स्पेशल गोष्ट, केवढे झालेत बघा हे आंबे. हा खूप गोड आंबा एकदम. हा
याचा वास घेतला की गावाची आठवण येते.
गावाची आठवण येते. कुठलं बघ, मला वाटलंच होतं पिशवीमध्ये.
काय हळूहळू हळूहळू. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी आणि श्री तुम्हा सर्वांचं
अगदी मनापासून स्वागत करतो.
आणि आमची पिल्लू राणी झोपलेली आहे, त्यामुळे मग ती स्वागताला नाही आहे. आणि आज ना तुम्हाला एक छानशी गोष्ट दाखवायची आहे मला. हे बघा, दाखव रे श्री, हे
हे बघा, मनी प्लांट.
तर हे आपल्याला ना ह्याचे कटिंग करून लावायचे आहेत. खरं तर हे पाण्यात ठेवलेलं मी, तर तुम्हाला दाखवायचं होतं की याला कशा मुळ्या फुटल्यात बघा, छोट्या छोट्या छोट्या. हे 2च दिवसात फुटल्यात म्हणून म्हणजे पाण्यात ठेवलं ना छान हे होतंय.
हो
तर आता याला अजून व्यवस्थित चांगलं हे करूया, नंतर कटिंग करू आणि व्यवस्थित ह्याच्या कुंड्या आणल्यानंतर लावू, तोपर्यंत पाण्यातच राहू दे.
हो हा,
आणि आज एक मुलगा खूप खुश आहे, कारण काय सांगा बरं, कुठं गेलेत तुमचे पप्पा?
आज पप्पा येणार आहेत. तिथं ढोऱ्याला, लांबजन्याला आणि लातूरला प्लॉटच्या मोजणीला.
असं का? खरं तर 2 दिवसासाठी ते गेले होते गावी, म्हणजे आई भाऊंना भेटायचं पण होतं, शिवाय लातूरमध्ये पण काही काम होतं आपल्या प्लॉटशी संबंधित डॉक्युमेंट्स वगैरे.
मोजणी होती.
हां, आणि त्यासोबतच येते ते ढोराळ्यावरनं आलेत, कारण तिथं म्हणजे आपली जी गादी वगैरे आहे ना, तर त्या गोष्टी पण होत्या, तर त्या पण ते घेऊन येणार आहेत. तर बघू आता आज कसं काय काय असणार आहे. आणि आम्हाला या म्हणून खूप फोन आला होता की 1-2 दिवसासाठी तरी या, बाप्पा म्हणत होते यायलेत तुझे मालक तरी ये, आम्हाला बाळाला बघावं असं वाटायला, म्हणलं तुम्हीच इकडे या. सतत म्हणजे नाही बरं वाटत. आता ह्याची शाळा वगैरे आहे, तर 1 मे पर्यंत तर आपण इथेच आहोत, त्यानंतर बघू कसं काय असेल काय नाही. ते म्हणत होते की आंबे गावाकडे वगैरे भरपूर छान आता या ह्याच्यापासून सुरू होतील यायला एक 15-20 दिवसात, आणि तुम्ही तिकडे कशाला राहताय उन्हाळ्यात तिकडेच आहे, असं चाललेलं. चला मी घरातलं आवरून घेते आणि हे आले की vlog कंटिन्यू करू.
छान आले पपई एकदम. तर नमस्कार मंडळी, बघा ही आपली गावाकडची पपईची बाग आहे. आणि मी 2 दिवसासाठी गावाकडे आलो होतो आणि कामं एवढे जास्त होते की vlog शूट करणं वगैरे शक्य झालंच नाही, कारण कामं ती वेळेत होणं खूप गरजेची होती, महत्त्वाची होती. त्यासंबंधी तुम्हाला माहिती पुढे मिळेलच, आपल्या घराच्या बांधकामाशी संबंधित रिलेटेड बरीचशी आहे. आणि आता पुन्हा पुन्हा गावाकडे जाण्यात येणार आहे. आता सुट्ट्या पण स्त्रीला लागणार आहेत, बघूया पुढे नियोजन कसं आहे. त्यामुळं मग त्यावेळेस तुमची आईची भेट पण होईल आणि त्यांच्याशी पण बोलणं होईल. आणि ह्या क्लिप घेताना मला मोह आवरला नव्हता, म्हणजे आंबे आलेले आहेत गावाकडे, पपई छान आलेली आहे, तर ते तुमच्याशी शेअर करा म्हणून थोडेसे क्लिप्स घेतलेले आहेत मी, तर ते मी तुमच्याशी शेअर करतोय. तर आंबे आणि पपईची बाग कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक नक्की करा.
पडतंय ग.
चल लवकर. खानच्या खान. अरे ती घाण नाही बा.
किती किती फुल धरलं याला, आहे का नाही?
उई, ते कसलं मोठं झाड झाले.
हो, लय मोठे झाले तर. हे बघ.
कॅरी बॅग बांधली होती.
हो, खूप मोठे झाले ताई.
पण कॅरी बॅग.
मला वाटतं ते कमीत कमी तो पाऊण किलोचा असेल तो.
हा, लय मोठा झालाय ते.
हो, इथं लय मोठा झालाय. अरे बाप.
त्याच्यावर मोठे पडले रे काल.
हा
4-5 पडले.
तर हे नवीन आंब्याचं झाड आहे, भाऊंनी 2 वर्षापूर्वी लावलेलं आहे आणि त्याला छान फळं पण लागले आहेत आणि त्या आंब्याची साईज पण खूप मोठी आहे.
हा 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 हा, हीच ना. हा,
हो का, हे झाड केवढा.
याला किती फुल लागले. बापरे बापरे, आंबे किती लागलेत बघा बघा. पूर्ण झाड लकडले.
तर हा आंबा आहे ना आमचा खाराचा आंबा म्हणून ओळखला जातोय. अतिशय आंबट आंबे आहेत, पण पिकल्यानंतर गोड आहेत आणि आंब्याचा खार खरंच सांगतो खूप छान लागतो.
किती आंबा लागला याला.
आणि हा समोर जो दिसतोय ना तो सर्वांना परिचित असलेला आपला गाडगी आंबा आहे आणि यावर्षी पण या आंब्याला खूप आंबा लागलेला आहे.
हा आपला मोठा आंबा.
ओय, खरं. हो का, ती बघा अंकल.
हो, केवढे झालेत बघा हे आंबे. हा खूप गोड आंबा आहे एकदम.
खाली तर किती पडला तुझी.
बघा, हे वानरानं खाल्लाय.
तर मी गावी अतिशय घाईघाईमध्ये गेलेलो होतो आणि रिझर्वेशन सिंगलच मिळालेलं होतं. श्रीचे हाल होते म्हणून मी त्याला घेऊन गेलो नाही आणि श्री खूप नाराज झाला ॲक्च्युली, पण मला पर्याय नव्हता. आणि इथं बघू शकता आता फोनवर माझ्याशी बोलतोय मी गावी असताना, तर हा भाग त्यात ॲड केला.
बर.
मिस करायला लागलोय आम्ही.
नेलं नाही मी म्हणले तरी.
अरे देवा. त्याला आणलं असतं तर जमलं असतं की राव. सर, गाडी तर रिझर्वेशन तिथे गेल्यानंतर.
ते आला असता तर बघितलं तर बघतच बसला असता गाडीत.
तर लांबदण्यातली कामावर कोणी येतात, मला आहे ना मॅट्रेस आपली जी ढोराळ्यामध्ये होती ना ती घेऊन कोल्हापूरला यायचं होतं, तर मी तिकडून आलो येते.
आलं गाव.
गावाला गावाकडचं सामान पण भरपूर आणलंय.
साहित्य
काय काय दिले खायला वगैरे.
काय गहू?
मला बघू द्या.
म्हणजे नेमकं कोणत्या गावाला गेलता तुम्ही?
नाही नाही, अगोदर लांब जाणार आणि परत ढोराळा येते.
होय, मग कुठून कुठून काय काय आणलं?
दोडाळा दाखवतो की बाहेर बॅग येतात.
आणलं
बर बर.
तर अतिशय घाई गडबडीमध्ये 2 दिवसाची ट्रिप झालेली आहे माझी. गावी जाऊन आलोय, आई भाऊला भेट झाली, परत डोराळ्याला गेलो, सासरवाडीला गेलो, त्यांची भेट झालेली आहे. आणि शिवाय आपलं महत्त्वाचं काम होतं जे आपले लातूरचा जो प्लॉट आहे ना त्याची मोजणीची डेट होती आपल्याला, त्यामुळे तिथं हजर असणं गरजेचं होतं. त्याच्यामुळं ते पण काम यशस्वी झालंय स्वामीच्या कृपेने.
गुरुवारीच मोजणी होती.
हा, त्यामुळे ना खूप छान झालेलं आहे काम, ते एक मोठा टप्पा पार पडलेला आहे. आता इथून बांधकाम परवान्याची प्रोसेस झाली. आता प्लॅन आपल्या घराचा कसा असणार आहे, काय असणार आहे, हे आता आम्हाला सर्च करून कसं आपले डिमांड काय, ह्या सगळ्या गोष्टीचा आता प्रोसेस सुरू होती लवकरच. आता पुढच्या गोष्टी तुम्हाला समजतील. हा, तर का आता येतेच आहे ना बघा, घरून असं काय मोकळ्या हाताने येऊ देत नाहीत, त्यामुळे काय काय दिले ते थोडक्यात तुम्हाला दाखवतो. हे खरबूज काय हे आपल्या बाळाला आवडते म्हणून आणलेलं आहे मी, आणि खूप छान एकदा दरवाजा काढ बाळा.
एवढं मोठं आहे.
हे साहित्य आहे ना ते खराब वगैरे होऊ शकतं म्हणून जे काही गावाकडनं दिले ना ते आता सॉर्टिंग करायचे, काढायचं. त्याच्यामुळे आहे ना म्हणलं चल आपण दाखवूया आपल्या फॅमिलीला गावाकडनं काय काय आणलेलं आहे. आणि खूप छान.
आणि हे कसं केलं नाही तुम्ही गावाकडचा ब्लॉग?
अरे अशी काय झालेलं ॲक्च्युली, काय झालेलं ते जे आपलं महत्त्वाचं काम होतं ते अचानक आलेलं आणि त्याच्यामुळं जाताना घाई गडबडीमध्ये मला ते काम कंप्लीट करणं खूप गरजेचं होतं.
गाई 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 गाई.
त्यामुळे आहे ना मी ब्लॉग कधी शूट करता आला नाही मला, असं झालेलं आहे.
सगळं गोंधळ गोंधळ होतं, पण ते सगळंच व्यवस्थित पार पडलं.
हां
आणि
हो, थोडंसं आहे 1-2 मिनिटाचं मी शेतात गेलेलं, ते जमलं तर आपण ॲड करूया.
बर.
तर चला आता सर्वात अगोदर बघा हे असलं काहीतरी असतंय गावाकडे गेलं की बघा.
नाही, ह्याचं मोल ना विकतचे खायला नंतर लक्षात येत.
<laughs> हो ना, 20 रुपयाला 2-3 मिळतात शेंगा आणि आज गावरान शेवगी शेंगा एकदम मस्त आपलं. या हिरव्यागार मिरच्या आपल्या शेतातल्या आहेत आणि जास्त आणल्या नाही का, कारण थोडंसं आमच्या फ्रीजचा इश्यू झालेला आहे, त्यामुळे या बस होतील आपल्याला, आहे की नाही?
हो, ठेचा करायला.
हां हो, आणि
हे शेतातले येतात बरं का,
हो, शेतातलेच आहे आणि हे आहे वांगे, काट्याचे वांगे आपल्या शेतातले ते. हे पण आपल्याला 2-4 भाज्या होते ते.
काटाळ वांगे. आणि हे जास्त आमच्याकडे खाल्ले जातात बरं का वांगे, पांढरेवाले नाही.
हा, ते पांढरे वांगे नसतात.
इकडं कोल्हापुरात जास्त पांढरेवाले
हे पांढरेच असतात. हे काट्याचे वांगे खूप चवीला भारी असतात.
काटेरी वांगे नाही, पण ह्याचा कलर आहे ना आपल्याकडे हाच जनरली जास्त मार्केटमध्ये पण चालतो.
हा. हो, याच्यामध्ये थोडंसं हरभरा वगैरे आहे ते.
उसळ
हा, उसळसाठी विशेषतः. आणि हा, अरे फुटलं बघ, मला वाटलंच होतं पिशवीमध्ये
काय हळूहळू हळूहळू हळू वाटाणे आहेत का?
वाटाणे आपल्या शेतात जे होते ना वाटाणे, ते आता आपल्याला भिजवून आहे ना हे करायला दररोजचे diet, special diet, protein diet <laughs> त्यासाठी.
हा उसळ
आणि आता हो हो रे, ते तसं होतं प्रवासात बाळा.
कसलं पूर्ण खालचं भिजलंय मग, पूर्ण भरले खालचं.
याच्यामध्ये काय माहिती आहे का, सांडगे येतं ते वेगवेगळे पीठ वगैरे हे आहे ना, त्यामुळं हे सांडगे थोडंसं भाजी छान लागते, मला खूप आवडते सांडग्याची भाजी.
बघू. आणि याच्यामध्ये हे मिक्स आहे बरं का, म्हणजे काही लांब जणातलं आहे, काही डोरळ्यात.
हा, काय डोरळ्यातून आणलेले आहेत सगळे पदार्थ.
हे डाळीचा सांडगे,
असा हात केला की मग छान वाटतंय का नाही बघा असं.
आणि त्याची भाजी एवढी छान होती ना, शेंगाचं थोडंसं कूट टाकायचं, साधी सिंपल, सगळं सगळं त्यात सगळं पीठ, सगळा मसाला, तिखट सुद्धा आहे ऑलरेडी त्याच्यात सगळं.
याच्यात कांदा पण घातलाय का?
फक्त त्याला आहे ना कांद्याची फोडणी द्यायची आणि आहे तरी
कांदा पण आहे याच्यात.
पप्पा हे बॅग कुठे ठेवू?
पण कांद्याची फोडणी देऊन आहे ना थोडंसं इसरू टाकायचा आणि शेंगाचं कूट, संपला विषय.
पप्पा हे बॅग कुठे ठेवू?
एक नंबर आपला भाजी लागते.
पप्पा हे साईडला
हा हा,
हरभऱ्याची भाजी
हरभऱ्याची भाजी, गरगट्टा पण म्हणतात कोणी कोणी.
कुणी कुणी खाल्ली आहे सांगा, खूप भारी होते याची भाजी.
हा हो,
म्हणजे ना खुडून हरभरा ठेवला जातो आणि त्यानंतर ना त्याला कच्च्या शेंगदाण्याची आणि लसणाची फोडणी द्यायची, थोडंसं डाळीचं पीठ टाकायचं.
हा, जबरदस्त. हा, भाकरीसोबत तर लय भारी लागते.
होय.
आता विशेष गोष्ट आहे बघा, सगळ्यात विशेष स्पेशल गोष्ट आहे आता.
श्री कसं वास घेत
लय छान आहे.
भारी आहे ना?
कसं आहे?
मी गावाला होतो बघा लहानपणी, तेव्हा चिपाड असते बघा, म्हशीला खाऊ घालताना तसा वास येईल सेम.
हा. होय.
ह्याचा वास घेतला की गावाची आठवण येते.
गावाकडच्या मातीचा वासच वेगळा बा.
काय म्हटलंस?
ह्याचा वास घेतला की गावाची आठवण येते.
गावाची आठवण येते बघ. तर चला आता स्पेशल गोष्ट दाखवणार आहे आणि ही गोष्ट आहे ना खूप स्पेशल आहे वर्षासाठी. अंधार पडला होता, मग मी म्हणलं सर जाऊ दे आता काही जायची आवश्यकता नाही शेतात. तर नाही म्हणे, दीदीला खूप आवडते आवळे आणि घेऊन जावा. आणि तिने भरपूर काही बनवते त्याचा आवळा कॅन्डी वगैरे. त्यामुळे त्यांनी 8 तासांनी मला एवढं 7 वाजता नेऊन एवढे आवळे दिलेले आहेत. आणि बघा तुम्ही आता मला पाहायला मिळेल. आणि तिथून व्हिडिओ कॉल केला होता मी श्रीला आहे ना. <laughs> श्री म्हणायला लागला मी किती मागं लागलेलो पप्पा, तुम्ही मला का नेलं नाही.
बुकनवाडीतून ना, बुकनवाडीत आवळ्याची लय झाड आहे.
नवीन शेत आहे ना सरांचं,
मुकंदवाडीतून आम्ही आवळी लावलं पप्पा.
बघायचं आता. हा
त्याच्यावरतीच टाकूया का?
ह्याच्यावरती टाकू.
म्हणजे भरायला सोपं जाईल परत एक एक वेचण्यापेक्षा.
हे आता
गाजर पण आहे, हे पानं पण आहेत. लावलं तर जमतंय.
ताजे येते एकदम.
नाही बाळ, लावायला नाही.
नाही येत नाही. हे बघा आवळे अजून पण आहेत आवळे. आणि आवळ्यासोबतच एक स्पेशल गोष्ट,
आंबे
आणि आपल्या गावाकडचा जो मोठा आंबा आहे ना, आपण म्हणतो अजून कोय तेवढी धरलेली नाही, तरी पण केवढा झालाय तुम्ही फक्त बघू शकता. हे कच्चा आंबा आहे. हे धर. अजून चिक येताना काढलेलं आहे. आणि एवढं ककडी खातोय ना आपण, ककडीसारखी टेस्ट आहे, म्हणजे एकदम कसलाच आंबटपणा नाही, एकदम छान आहे चवीला.
खाऊ का?
हा खा ना बाळा कट करून.
या.
आणि ना काहीच नव्हतं आणायला, त्यामुळं मी बनियन काढलं, एका बाजूने गाठ बांधली आणि त्यात आणलं. आणि ही एक अतिशय आंबट आंबा विहिरीवर एवढे आंबे लागले वर्षाला, अक्षरशः 5-6 हजार आंबा निघेल.
होय,
हो एवढे आंबे लागलेत. आणि ह्या आंबा ना लय आंबट आहे सुरुवातीला, आणि पिकल्यानंतर एवढा गोड आहे ना. हा गावठी आंबा म्हणायचा वर्गाला, जास्त कोय पण मोठी आहे आणि थोडाच रस आहे, परंतु खूप टेस्टी आहे.
हे बघा, हे बघा, हे कसलं आहे?
हा नवीन भाऊनी लावलाय ना आंबा, त्याचा आंबा बाळा खूप मोठे झालेत आंबे याच्यात, ते वाऱ्यानं पडलेले आहेत ग.
ह्याला किती लागण आहे
ह्याला पण खूप आहे, खूप
ह्या वर्षी?
गाजर पण आहे.
ते दोन्हीकडे पण आंबे आहेत.
यावर्षी खूप आहे. पण आहे ना वानेर आहेत ना, एवढे आहेत ना, तुम्ही झाडाखाली बघितलं तर अर्धे अर्धे खाऊन टाकलेले आहेत. आणि ही कसं आहे, देठाला हे आहे, नाजूक आहे. आणि याचं वजन बघितलं तर आता कमीत कमी हा 400-500 ग्रामच्या आसपास आहे आंबा, 500 ग्राम तरी असेल हा, त्यापेक्षा जास्त. मग ते माकडाने उडी मारली ना, हा तुटून पडतो खाली. त्यामुळं आणि शेवटी त्यांचा बी हक्क आहे की ह्याच्यावरती, ते येऊन पोटभर खाऊन जातात. आणि हा गोड आहे, भरपूर वानेर राहतात दिवसभर. आणि मग जेवढे राहतील तेवढे आपले आहेत म्हणायचे, आहे की नाही. चला, आणि आता दुसरी गोष्ट, ही स्पेशल गिफ्ट आहे बघा हे स्त्रीसाठी. स्त्रीला झाडांची खूप आवड आहे आणि वर्षा असं सहज बोललेली की आपण फ्रुट्सचे पण झाडं लावूया. तर हे कशाचं आहे ओळखू आलं का?
Dragon fruit,
हो <laughs> तर हे ड्रॅगन फ्रूटचं रोप आहे, म्हणजे आपल्या आता गॅलरीमध्ये ड्रॅगन फ्रूट सुद्धा लागणार.
dragon fruit, dragon fruit.
हा तिला खूप आवडते. आता हे दुसरी गोष्ट, आता या बॅगमध्ये काय काय बघूया.
हात लाव
पण ह्यावर काटे पण येत असतात पप्पा.
हा पण छान आहे, आपण लावूया मोठ्या कुंडीत लावूया ते.
त्याला, ठेव जा तिकडे बाळा, पाणी घाल.
ठेवू बाळा, थोडंच पाणी टाक. <coughs> हे आपल्या सबस्क्रायबरने आहे ना, आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या मेंबरनी हे तुझ्यासाठी आणि बाळासाठी ड्रेस आणलेला आहे ग, हे साडी ड्रेस वगैरे ते आईने दिलेलं आहे. म्हणजे बाळ आता मोठं होतंय, परत येईल का नाही म्हणून आहे ना किती छान आहे बघ.
वा, खूप छान आहे. माझ्या मग लोगो पण दिलाय.
असं उकलून दाखव. आणि हा बाळासाठी खास आपल्या यूट्यूब family मेंबरनी पाठवलेला ड्रेस आहे आणि त्यासोबत छान असा शर्ट पण आहे क्यूटसा. आणि श्रीला तर खूप आवडलं ना?
हो.
हो. आणि thank you so much ताई. एक तर भेट पण झाली नाही आपली, तरी सुद्धा तुम्ही एवढं छान असं गिफ्ट घेऊन आलात बाळासाठी.
मिठाची करायची.
आवळा कॅन्डीज करावी म्हणलं. जेवण झालं का तुमचं?
करायली आता.
बर बर.
झालं जेवण बाया?
आम्ही जरा लवकरच जेवलो आज. हा
फुगवण्यासाठी गहू भिजत घातले.
हा.
होय.
भैयानी क्रीम रोल आणला होता.
हा
पल्लवीच्या दुकानावर खाल्ला होता मी एक.
होय.
थोडं त्यांना.
हा
जेवा.
हो हो
जेवण चालले ती काय किंवा सासू सुनाची.
तुमचा आंबा.
गोड आहे का?
होय.
हो.
कैरी फोडली सुद्धा बघितलं असेल तुम्ही. तर मला दात थोडे कळतात, पण श्रीने खाल्ली आहे.
हा, खाऊन बघ ना कशी आहे ते. अरे लय गोड आहे.
आला ना त्या दिवशी मला वहिनींचा पण फोन आला होता आणि त्यांनी 2 साड्या आणि एक छानसा बाळासाठी ड्रेस असं घेऊन आल्या होत्या भेटायला, म्हणजे बाळासाठी गिफ्ट म्हणून आणि असं दोघींसाठी साड्या असं. तर त्यामुळे मग त्यांना खरं तर thank you. मी इन्स्टावरती पण त्यांच्याशी बोलले आणि आत्ता मला ते रिसीव्ह झालंय. तर गावाकडे गेलेले होते हे, तर येताना घेऊन आले, तर त्यामुळे मग बरं बरं तर त्यामुळे मग त्यांना thank you so much.
मग काही संपत नाही.
आणि त्यांच्या ऑनलाईन पेज किंवा काय दुकानाचे जे काही डिटेल्स असतील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. सो तुम्हीसुद्धा तिथे जाऊन त्यांना फॉलो करू शकता इन्स्टावरती. आणि जे काही डिटेल्स वगैरे असतील की म्हणजे तुम्हाला काही परचेस करायचं असेल साड्या, ड्रेस, चिल्ड्रन्स वेअर, तर ते सगळं तिथं मिळून जाईल तुम्हाला. सो नक्की एकदा चेकआउट करा. आणि इकडे इकडे बघितलं का किती छान छान नाटकं चालली आहेत आमची.
गोड आहे मग.
कुणा कुणाच्या तोंडाला पाणी आलं सांगा कैरी बघून. कुणा कुणाच्या तोंडाला पाणी आलंय कैरी बघून? तर हे असा आमच्या गावाकडचा गावरान मेवा पाहू शकता. आता ह्या कैऱ्या नको बाळ, माझ दात कळतात.
मग टेस्ट कर, खूप गोड आहे.
एवढे सगळे आवळे दिलेले आहेत भैयानी एवढं याच्याने, आणि त्याला ना आवळा कॅन्डी प्रचंड आवडते. तर मी आवळा कॅन्डी बनवते आणि जेव्हा केव्हा गावाकडे जाईन किंवा इकडनं तिकडं कोण जाईल किंवा तिकडचं इकडं कोणी आलं तर त्याच्यासाठी नक्की पाठवून देते, कारण प्रचंड आवडते त्याला. म्हणजे इतकी त्याला हे आहे ना की तो एका दिवसामध्ये ना चांगले एवढे तरी इझिली खाऊ शकतो. आणि माझ्या हातची तर स्पेशल, माझ्या हातची तर खूप आवडीने खात होतो. मी तिथं असताना पण बनवलेलं खूप जास्त क्वांटिटीमध्ये 5 किलो आवळ्याचं काहीतरी बनवलं होतं. हे मे बी जास्त असतील पण एवढ्याचं नाही बनवणार. काही याची आवळा कॅन्डी बनवते आणि काही याचं थोडंसं मीठ घालून हे करूया आवळ्याचं. आणि अजून मेन गोष्ट म्हणजे इथे शेजारी वगैरे घेऊन जाते. आमच्याकडे वानवळा म्हणतात, म्हणजे आपल्या शेतातलं जे काही असेल तर ते शेजाऱ्या पाजाऱ्यांना एक वानवळा म्हणून कसं आहे काय टेस्ट वाईज म्हणून दिलं जातं. तर तशा पद्धतीने यातले आंबे, आणि आंबे काही जास्त नाही आहेत पण एक एक आंबा तरी देऊया शेजारी, आणि आवळे मात्र थोडेसे जास्त देऊ. मी माळवं थोडंफार आहे तर त्यातलं शक्य झालं तर ते पण देते. तर ते तुम्हाला मी परत शूटमध्ये दाखवेनच जर घेऊन गेले तर. तर बाळ उठलंय, तर चला आता मी तिकडे लागते थोडंसं. बघ इयरिंग्स घेतलेत मी आणि हे काहीच नव्हतं कानात घालायला.
ते आवळे खाणार आहे का दीदी? आवळे घे ना.
नको नको.
हे घ्यायला काय दोघी पण या काय? तुझं नाव काय ग बाळा?
माझं
हा ओके, छान नाव आहे की. <laughs> श्री गेला खेळायला. तिथं छान फ्रेंड्स भेटले तर श्रीला daily बोलवायला येतात.
हो, daily येतात आणि याला खेळतात.
मस्त एन्जॉय करतोय. daily daily जातोय तो. त्या मगाशी येऊन गेला, आपण गेलेलो ना बाहेर त्यावेळी.
हा. हो, आणि परत आल्यात ते.
<laughs> कुणामुळे येतात माहिती का?
हा. या या पिल्ले बघायला.
आता पण खेळवून गेल्या तिला, परत ती झोपली.
हो.
माझं लय जुनं
तर शेजारी आपल्या वानोळा म्हणतात ना गावाकडे, वानोळा
<laughs> हा.
देशील का येऊन?
हा, घेऊन ये.
बाऊल लगेच घेऊन ये काय.
हा, त्या दीदीला पण देतात ते.
चला आपण इथं शेजारी म्हणजे एवढ्या ओळखीचे आहेत त्यामुळे.
हा. हा.
काय म्हणली मम्मा?
घेतलं.
हा.
ओके, खेळा आता मस्त. चला शेजारी देऊन येते मी इकडे.
हम्म.
नवीन शेजारी पहिल्यांदा जाते शेजारी इकडचे.
होय.
आता खाली दिले, इकडे आणि इकडे देऊया.
हा. होय. हा, मॅडमला पण दे.
मॅडमकडे आवर्जून जावं लागेल.
हा.
इकडे ना आपल्या समोरच्या काकींना आपला आंबा खूप आवडतो.
हो, समोर.
शिल्पाताई, समोरच्या काकी, बरं सोनाली ताई तर आश्चर्य, एवढा मोठा आंबा वर्षा.
हा. हो. हो. <laughs>
चल.
हम्म.
तर या इथं दिसत असेल गावाकडचा हा गावरान मेवा.
तर आजचा vlog तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.